हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग असणार आहे साडी शॉपिंग रिलेटेड असणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे सध्या मान्सून सीझन सुरू झालेला आहे आणि पुण्यामध्ये धमाकेदार मान्सून सेल सुरू झालेले आहेत आणि मान्सून सेल एक्सप्लोअर करण्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार चिंचवड शाखेमध्ये, ज्या ठिकाणी धमाकेदार साड्यांच्या खरेदीवर ऑफर्स आहेत. ऑफर्स जबरदस्त असणार आहेत आणि कलेक्शन एक नंबर असणार आहे. सगळं कलेक्शन पुढे व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे, सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
तर ताई सुरुवात करूया आपण. जे आपलं दुकानात साड्यामध्ये एक एक पीस दोन दोन पीस उरतायत ते आपण पावसाळ्यात काय करतो, जसा पाऊस पडतो तसं आपल्या इथं ऑफरचा पण आपण पाऊस पाडतो.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे.
तर आता हो हा ऑफर बघा बघा पंधराशे दोन हजार जे साड्याची किमती होत्या ते आता साडी आपण चौदाशेला दोन केले डायरेक्ट.
हम्म हम्म.
त्याच्यामध्ये पॅटर्न काय काय असणार आहे?
ओके, म्हणजे या साड्या खराब वगैरे किंवा फॉल्टी वगैरे नाही ना?
नाही नाही नाही, चेक करून देणार. हे सगळं कसं आहे सिंगल सिंगल पीस असतं आमच्याकडं, त्याच्यामध्ये कलर नाही काय नाही.
हम्म हम्म हम्म.
आता हे बघा, हे एकोणीसशे नव्वद रुपयाची पैठणी होती ताई, लाइनिंग प्लस मुनिया आणि टिश्यूचा पदर.
वा. हम्म हम्म. हम्म हम्म.
आता हा पीस तुम्हाला भेटणार आहे सिंगल आहे म्हणून सातशे रुपये, फक्त सातशे.
फक्त सातशे रुपये. वाव.
त्याच्यामध्ये सगळं तुम्हाला एकदम मिक्स व्हेरायटी येणार आहे. आता हा बघा, ही टिश्यू हे सोळाशे नव्वद रुपयाची साडी होती, पण आता हा एकच पीस आहे म्हणून फक्त सातशे रुपये.
हम्म हम्म. क्या बात है, कसल्या सुंदर साड्या आहेत.
हे सगळं सिंगल सिंगल साड्याचं हे बघा.
ओके, म्हणजे जे लवकर येणारे खरेदीला त्यांना ह्या साड्या मिळणार आहेत.
हा येस, आणि हा ऑफर आहे एक महिन्यासाठी.
अच्छा,
पुढच्या महिन्यापासून अजून व्हेरायटी बदलणार, अजून नवीन माल येणार. आणि हा कसं आहे आपला, हा हा स्टॉक क्लिअर करायचा म्हणून पहिला आपण काय विचार करतो की आपले जे लोक रेग्युलर येतात त्यांना हे साड्या फायद्यामध्ये त्यांना भेटलं पाहिजे.
आणि मला एक क्लिअर करायचंय आपण नाही नाही हम्म. ओके, आणि मला आणखी एक गोष्ट क्लिअर करायची. आता ह्या ज्या साड्या तुम्ही सेलमध्ये सेल करणार आहात याचं काही एक्सचेंज वगैरे आहे?
हा येस, एक्सचेंज म्हणजे ह्याच्यामध्ये काही कलर नाही, काही नाही, काय एक्सचेंज करणार. जे सेलमध्ये साडी असती ती नो एक्सचेंज आहे.
हम्म हम्म.
हा सेलवाल्या साड्या बदल्या नाही होत, कारण ह्याच्यामध्ये पीसच एक एक असतात.
ओके, हम्म. ते क्लिअर झालं पाहिजे. हां हां. ओके.
आता हे बघा, ही पण ओरिजिनल पैठणी आहे, कडियल पैठणी.
हम्म हम्म.
हे बघा, त्याची ही किंमत पण दाखवत आहे.
फारच सुंदर आहे, कसली भारी आहे. हम्म हम्म.
हे बघा, पंधराशे नव्वदची होती, एक हजार नव्वदला आम्ही दिली, पण आता हा सिंगल पीस आहे म्हणून तुम्हाला मिळेल सातशे रुपयाला फक्त, फक्त सातशे रुपये.
हम्म. फक्त सातशे रुपयाला, एक नंबर.
याच्यामध्ये बॉर्डर व्हेरिएशन पण मिळेल तुम्हाला.
हम्म हम्म.
हे बघा, हा
बॉर्डर, बुट्ट्या, डिझाईन वेगवेगळे असतील, पण सिंगल सिंगल पीस या साड्या आहेत.
हे बघा, ही जी पैठणी आहे लोटस बॉर्डर पैठणी आहे, ही सतराशे रुपये किंमत होती, पण आता एकच पीस आहे म्हणून सातशे रुपये.
हा, सातशे रुपयाला.
तसंच तुम्हाला याच्यामध्ये बघा साऊथ इंडियन पण मिळेल.
हम्म.
हे एकोणीसशे नव्वद रुपयाची साडी होती, पण आता एकच पीस आहे म्हणून सातशे रुपये.
ओके.
हे बघा कांजीवरम, याच्यामध्ये बघा अशी कलांजली पैठणी,
हम्म. वाव, कलर कसला भारी आहे.
हे सगळं तुम्हाला मिळेल चौदाशे रुपये जोडी. त्याच्यामध्ये हे बघा नथ पैठणी,
हम्म हम्म. वा, शायनी आहे फॅब्रिक.
जे बाराशे पंधराशे अशी रेंज होती, आता एक एक पीस राहिले, ते सगळं तुम्हाला मिळणार आहे फक्त सातशे रुपये.
हम्म सातशे रुपये.
हे बघा,
महाबचत सेल होणार आहे हा, त्याच्यामुळे ज्यांना साड्या खरेदी करायचे स्वस्तामध्ये त्यांनी लवकरात लवकर यायचंय द्वारकादास श्यामकुमार.
हे बघा चंद्रकोर पैठणी, ज्याची किंमत होती साडेबाराशे रुपये, पण आता एकच पीस आहे म्हणून आज तुम्हाला मिळेल फक्त सातशे रुपयाला.
फक्त सातशे रुपये.
आणि याच्यामध्ये हे बघा बनारसी टिश्यू, याची चौदाशे नव्वद रुपये किंमत आहे ताई, पण आता हे सिंगल सिंगल पीस आहेत म्हणून चौदाशे रुपयाला डायरेक्ट जोडी करून टाकली आपण, सातशे रुपयाला एक सिंगल साडी पण घेऊ शकतात.
हम्म हम्म जोडी.
हे बघा ओरिजिनल बनारसी
अच्छा, म्हणजे जोडीच, हा जोडीच घ्यावा असं नाही, तुम्ही सिंगल सुद्धा परचेस करू शकता.
सिंगल पण घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये हे बघा, हे असं डिझाईन्स आणि कलर असतात.
हम्म हम्म हम्म
हे बघा, हे सगळं भारीची साडी आहे, पण सिंगल सिंगल पीस आहेत म्हणून आपण सगळं देणार आहेत फक्त आणि फक्त सातशे रुपये.
ओके. आणि या सेम ऑफर तळेगावला पण आहे.
आणि हा तळेगावला पण मिळेल, रविवार पेठला पण मिळेल, पण तिथे कसं असतं, त्या लोकांकडे काय काय सिंगल सिंगल पीस उरलेले आहेत त्याच्यावरती सेल असणार आहे, किंमत हीच असणार आहे, पण फक्त डिझाईन वगैरे वेगळे असतात.
हम्म अच्छा, हा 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 ओके. हम्म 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 व्हरायटी वेगळ्या असतील प्रत्येक शोरूमच्या.
आणि आणि हा आणि हे साड्या तुम्ही बघू शकता, हे एवढ्या साड्या आहेत, पाचशे सहाशे साडी आम्ही लोट काढून ठेवला आहे.
हा
हे साड्या संपला की हा ऑफर संपला. तर ताई पुढचा जो ऑफर आपण काढलाय सिंगल सिंगल पीसचा, तो आहे फॅन्सी डिझायनर साडी. तर त्याचा ऑफर तुम्ही बघू शकता.
अच्छा.
बघा अकराशे नव्वद पासून पंधराशे नव्वद पर्यंतची साड्या, सगळं म्हणजे पंधराशे दोन हजार अशी सगळी मिक्स जे साड्या आहे आपण काढले आहेत नऊशे नव्वद रुपयाला आणि अठराशे रुपयाला दोन.
हम्म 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 ओके. हम्म हम्म
आणि या साड्याचा आता जी मी साड्या दाखवणार आहे, या साड्याचा व्हिडिओमध्ये आधी आपण जुन्या व्हिडिओमध्ये दाखवले पण असेल, किमती पण दाखवले आहेत, चेक करायचं वाटलं तर.
ओके. हम्म हम्म
हे जे साडी आहे बघा, आता ही एकोणीसशे नव्वद रुपयाची साडी होती, आता तुम्हाला मिळणार आहे फक्त अठराशे रुपयाला दोन साड्या, सिंगल सिंगल.
वाव, सिंगल पण घेऊ शकतो ना?
आणि याच्यामध्ये कसं आहे, कमीत कमी पाचशे साडी आहे आणि पाचशे साड्याची प्रत्येक साडीची डिझाईन वेगळी आहे, त्याच्यामधले कोणतीही दोन साड्या तुम्ही निवडू शकता.
हम्म हम्म ओके.
आता बघा ती ऑर्गन्झामध्ये झाली की फॅन्सी डिझायनर साडी, त्याची किंमत सोळाशे सत्तर रुपये होती, पण आता तुम्हाला मिळणार आहेत अठराशे रुपयाला दोन साड्या.
हम्म
हे सगळं सिंगल सिंगल पीसचा सेल आहे.
सुंदर, मस्त. हम्म हम्म
हे बघा त्याच्यामध्ये काही पॅटर्न असं रजवाडीचं पण आहे. रजवाडी आता बघा लोकांना माहितीच आहे, दोन हजार पासून तर चालू होतं रजवाडीचा पॅटर्न, पण आपण देणार आहेत अठराशे रुपयाला दोन साड्या.
हो, बरोबर आहे. सुंदर साड्यांच्या व्हरायटी आहेत.
हे बघ अठराशे रुपयाला दोन.
साड्या त्याच आहेत, मात्र रेट कमी झालेले आहेत मान्सून सेल मध्ये.
हा कारण कलर नाही काय नाही, सिंगल पीस आहेत.
हम्म
त्याच्यामध्ये बघा बांधणी पण आहेत, ओरिजिनल जयपुरी बांधणी.
अच्छा. हम्म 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 हम्म
हे बघा हे ओरिजिनल जयपुरी बांधणी बावीसशे रुपयाची साडी आहे, पण आपल्याकडे आता फक्त हे सिंगल पीस आहे म्हणून मिळेल तुम्हाला फक्त अठराशे रुपयाला दोन साड्या.
हम्म हम्म फारच सुंदर, मस्त.
अजून असंख्य व्हरायटी आहे याच्यामध्ये. हे बघा ही ओर हो हे ऑर्गन्झा, हे बघा, पार्टीवेअर साडी आहे ज्याची किंमत पंधराशे सोळाशे अशी होती, पण आता हे तुम्हाला मिळणार आहे फक्त नऊशे रुपयाला.
मागे जेवढा स्टॉक आहे तेवढा आहे. हम्म. नऊशे रुपये.
आणि सगळं एकदम फ्रेश साडी आहे, डॅमेज नाही, काही नाही, फक्त एक एक पीस आहे, कलर नाही.
हम्म हम्म. एक एक पीस आहे आणि वाटलं तर तुम्ही चेक करून घेऊ शकता स्वतःच्या हाताने.
हा, इथे चेक करून देणार आहे तुम्हाला, नका काळजी करू, एकदम सगळं चेक करून देणार, व्यवस्थित करून देणार साडी.
हो.
आता हे बघा, हे तर एकदम नवीन आहे, अजून घडी सुद्धा उघडलेली नाही.
हम्म. बरोबर.
हे बघा, एकोणीसशे नव्वद रुपये अशी रेट आहे ऑर्गन्झाची, पण आता मिळणार आहे तुम्हाला अठराशे रुपयाला दोन साड्या.
हम्म. दोन.
त्याच्यामध्ये बघा असं पैठणीचं पण काही पॅटर्न आहे. हे किमोरा ब्रँडची साडी आहे बघा, डिझायनर पैठणी.
अच्छा, डिझायनर पैठणी.
हे बघा,
वाव, मस्त पैठणी पल्लू आणि मधून फॅब्रिक काय मध्ये?
हे बावीस, हे ह्याची हे सिल्क मध्ये असतं.
हा, सीमर आहे, मस्त.
हा, हे बघा, आतमध्ये एम्बोसचे डिझाईन आहे आणि डिझायनर ब्लाऊज आहेत.
हम्म. ओके, फक्त नऊशे रुपयाला दोन अडीच हजाराची साडी फक्त नऊशे.
हे बघा, फक्त नऊशे रुपयाला, बावीसशे रुपये किंमत होती ताई या साडीची.
हम्म हम्म.
आता पण आहे किमोरा, तुम्ही किमोरा ब्रँडला तुम्ही सर्च करा आणि ह्याची रेट बघा, तुम्हाला त्याच रेटमध्ये अवेलेबल मिळेल.
हम्म हम्म हम्म.
हे बघा, ही साडी खूप फेमस झालती आपल्या इथं मागच्या वर्षी, पण आता ह्याच्यात कलर नाही काही नाही, म्हणून आपण सिंगल पीस मध्ये टाकले त्याला.
हो हो हो. हम्म.
हे बघा, नऊशे रुपयाला फक्त
सुंदर.
हे साडी आहे. अजून बघा आपल्याकडे पाचशे सहाशे साडी आहेत.
हम्म.
हा स्टॉक जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला हा ऑफर मिळेल. हा स्टॉक संपला मग दुसरा ऑफर येतील. तर ताई ही आहे सुभाष ब्रँडची साडी, जे आता कसं आहे सेलमध्ये लोकांना डेली वापरायच्या साड्या जे असतात ब्रँडेड साड्या, ते पण आपण ऑफरमध्ये आणलेले आहे.
हम्म हम्म.
पावसाळ्यात बाहेर पाऊस पडतोय, आपण ऑफरचा पण पाऊस पाडतोय. आता हे सुभाष ब्रँडची साडी आहे जे तुम्हाला रेग्युलर घेतात लोक, त्यांना माहिती पण आहेत, आठशे नऊशे असं हजार अशी रेंज असते. पण आता सध्या आपण सिंगल सिंगल पीस आहे ते सगळे ऑफरमध्ये आणलेले आहेत.
हम्म हम्म.
नऊशे रुपयाला जोडी सुभाष ब्रँडची साडी आहे, नऊशे रुपयाला दोन साड्या मिळेल तुम्हाला.
वाव, क्या बात है. हम्म हम्म हम्म. मस्त फॅब्रिक आहे.
हा फॅब्रिक सुभाषचा ओरिजिनल एकदम, तुम्ही कापड बघू शकता, सुभाष ब्रँडेड साडी आहे.
हम्म. हो, ब्रँडेड साड्या,
हे बघ, ऑफर प्राइस.
ब्रँडेड साड्या ऑफर प्राइस मध्ये. असा धमाका फक्त आणि फक्त द्वारकादास श्यामकुमार मध्येच होऊ शकतो.
अहो जे साड्या बारा महिने लोक घेतात हजारला नऊशेला आठशेला, तर आपण सेल लावतो, मग सेलची किंमत कळली पाहिजे ना.
हम्म हम्म. बरोबर.
नुसते किमती वाढवा आणि कमी करा तसला सिस्टम नाही आपल्या इथं. आपण रिअल मध्ये सेल देतो सिंगल सिंगल पीस.
हम्म.
हे बघा, सुभाष ब्रँडेड साड्या नऊशे रुपयाला दोन साड्या मिळणार तुम्हाला.
वाव, कलर पण कसले वाव आहे. नऊशे रुपयाला जोडी.
हो, सिंगल घेतली तरी आपण साडेचारशेला देऊ, काय हरकत नाही.
हम्म हम्म हम्म.
हे बघा,
एक नंबर.
नऊशे रुपयाला दोन साड्या सुभाष ब्रँडेड साडी.
हम्म हम्म.
आता ही ब्रासो मध्ये पत्थरलेखा म्हणून एक ब्रँड आहे, याची बघा मार्केटला तुम्ही रेट चेक करायची.
अच्छा.
आम्ही नाव सांगतो ब्रँडचा, रेट आपला व्ह्युअरला सांग सगळ्यांना सांगतो चेक करायची.
हम्म हम्म.
त्याची पण रेंज समजा नऊशे हजार तशी असते, पण आपल्याकडे सध्या ही ऑफर मध्ये ठेवली आहे आपण पाचशे नव्वद रुपयाला.
फक्त कसली भारी साडी आहे, कसली भारी साडी आहे.
हा, फक्त पाचशे नव्वद. हे बघा मटेरियल बघा तुम्ही साडीचं, आणि लांबी रुंदी साडी कमी होणार नाही, ब्रँडेड साडी आहे.
आणि कलर ब्रँड म्हणल्यावर बघायचंच काय.
काही कधी कधी लोकांना वाटतंय काय थोडं साडी शॉर्ट आहे का, कशामुळे सेल मध्ये काढली असं नाही. हा ब्लाऊज आहे बघा, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येतील, पूर्ण साडी भरलेली असती.
हम्म.
आणि हे ब्रासो मध्ये.
हा.
त्याच्यामध्ये डिझाईन काय काय असणार आहे मिक्स मध्ये बघा.
हम्म.
हे बघा, त्याच्यामध्ये बांधणीची पाहिजे बांधणी मिळेल, प्लेन आणि बॉर्डरवाली पाहिजे ती मिळेल, हे लेरिया डिझाईन मिळेल, फॅन्सी पाहिजे डिझाईन ती पण मिळेल.
बांधणी.
हे बघा, सगळं फॅन्सी डिझायनर साडी आहेत.
मस्तच.
पत्थरलेखा ब्रँडची साडी आहेत.
हम्म हम्म.
मार्केटला तुम्हाला हजार रुपये लमसम बघायला मिळतील, पण सध्या आपण आपल्याकडे मान्सून पाऊसमुळे आपण मान्सून ऑफरचा पण पाऊस पाडतोय पाचशे नव्वद रुपये फक्त.
फारच सुंदर, मस्त.
पण विशाल ब्रँडचा.
हम्म हम्म हम्म.
आता विशाल तर सगळ्यांना माहिती आहे, त्याची सुरुवातच म्हणजे हजार आठशे नऊशे असं चालू होती, पण आपण एकदम खतरनाक ऑफर मध्ये देणार आहेत बघा पाचशे नव्वद रुपयाला फक्त.
अच्छा.
जी साडी मार्केटला तुम्हाला पंधराशे बाराशे असे बघायला मिळतात, ती साडी आपल्याकडे मिळेल फक्त पाचशे नव्वद रुपये.
हम्म हम्म.
ओरिजिनल विशाल ब्रँडेड.
खूप सुंदर, लोण्यासारखं गुळगुळीत कापड आहे.
हे बघा मटेरियल बघा त्याचा.
हम्म. मस्त.
आणि ह्याच्यामध्ये सगळं तुम्हाला असं जुना माल नाही, नवीन साडीवर. हे बघा कॅटलॉग पीस.
फ्रेश स्टॉकवर आहे का मग हा?
हो हे बघा,
ओके. हम्म हम्म हम्म. मस्तच.
हे सगळे भारीची साडी आहेत, तुम्हाला पाचशे नव्वद रुपयाला मिळेल विशाल ब्रँडेड साडी.
खूप सुंदर, मस्त. कंपन्यांनी फायद्यात दिलेत वाटतं तुम्हाला पण.
अहो आपण घेतोच त्यांच्याकडे, बारा महिना माल घेतो म्हणल्यावर फायदा आपल्याला पावसाळ्यात फायदा पाहिजेच ना, आणि आपलं जे ग्राहक देवता आहे त्यांचा पण फायदा झाला पाहिजे.
<laughs> हो ना, हो ना. सगळ्यांचा फायदा झाला पाहिजे.
आणि विशाल ब्रँड मध्ये ही बघा, ही लेस पट्टीवाली आहे, ज्याची जवळजवळ पंधराशे रुपये रेट आहे मार्केटला.
हम्म हम्म.
आता पण आहे विशाल चालू आहे, पण आपण देणारे हे पंधराशे रुपयाला दोन साड्या.
अच्छा. वाव.
पंधराशे रुपयाची साडी पंधराशेला दोन.
हम्म बाय वन गेट वन.
हो, हे बघ
खूप सुंदर फ्लोरल आहे खालच्या साईडला डिझाईन.
लेस पट्टी येणार आहे, विथ ब्लाऊज पीस आहेत, आणि एकदम नवीन साडी आहे, कॅटलॉग पीस आहे, पॅकिंग येणार आहे सगळं.
हम्म हम्म. सुंदर, मस्त. ज्या टीचर वगैरे आहेत, बँकर आहेत, त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे.
हा मी आता विशाल ब्रँड तर ताई प्रत्येक लेडीला लागते, म्हणजे डेली वापरायला पण लोक घेतात.
हो. हम्म.
हे बघा त्याच्यामध्ये डिझाईन्स बघा, पंधराशे रुपयाची साडी पंधराशे रुपयाला दोन.
दोन.
हे बघा, त्यांना सिम्पल सोबर पाहिजे सिम्पल सोबर, थोडं पार्टी वार्टी फॅन्सी पाहिजे ते पण आहे बघा, बांधणी लेरिया डिझाईन आहे.
मस्त. हम्म हम्म हम्म.
हे बघा पानं फुलं पाहिजे ते पण मिळेल.
व्हरायटी भरपूर आहेत, सगळ्या दाखवणं पॉसिबल नाही.
आणि ह्याच्यामध्ये प्रत्येक पीस तर तुम्हाला डिझाईन वेगळं वेगळं मिळेल.
हम्म. सगळ्या बघण्यासाठी शॉपला व्हिजिट करा.
हा पंधराशे रुपयाची साडी आहे, पंधराशेला दोन, लक्षात राहू द्या. आणि वाटलं तर ह्याची रेट चेक करा, हे सगळं दुकानात मिळतंय आणि विशाल ब्रँड प्रत्येक दुकानदार ठेवतो. हे व्हीजीएम म्हणून आपलं स्वतःची ब्रँडची साडी आहे.
ओके.
जसं मार्केटला विशाल, लक्ष्मीपती, पालव जसं चालतं तसं आपली व्हीजीएम म्हणून आपलं स्वतःची ब्रँड आहे.
हम्म हम्म हम्म.
हे बघा, आता जे विशालला आणि ते जे हजार हजार पंधराशे पंधराशे रुपये साडी येतात, तेच साड्या तोच कापड आपण आपली मिल मिलमध्ये लॉन्च केला आहे फक्त चारशे तीस रुपयाला.
हम्म हम्म. अच्छा, मस्त आहे.
साडीची डिझाईन बघा ना ताई, हो
हा, ग्लिटर वगैरे आहे आणि काहीतरी वेगळं हे आहे याला डिझाईन.
विथ ब्लाउज पीस. आणि सगळं बघा असं नवीन एकदम कॅटलॉग पीस आहे बघा,
हम्म हम्म. अच्छा.
कॅटलॉग पीस येणार आहे.
हम्म हम्म.
जे मार्केटला हजार रुपये लमसम त्याची रेट जाते, पण आपल्याकडे मिळेल फक्त चारशे तीस रुपये.
चारशे तीस रुपये मध्ये ब्रँडेड साडी आणि वरती प्रिंट नाहीये, जर आहे.
कॅटलॉग पीस, ब्रँडेड साडी आणि गॅरंटेड साडी आहेत.
हम्म हम्म हम्म.
हे बघ,
सुंदर. चारशे तीस.
चारशे तीस फक्त, नऊशे नव्वद रुपयाची साडी आहे, चारशे तीस. बघा हे बनारसी ऑर्गन्झा काठपदर मध्ये जे मार्केटला साडेआठशे नऊशे रुपये रेंज असती ती मिळेल आपल्याकडे नऊशे रुपयाला दोन साडी डायरेक्ट.
अच्छा, काठपदर मध्ये आला. ओके. हम्म हम्म. ओके.
हे मान्सून सेल धमाका ऑफर मध्ये आहेत.
हम्म हम्म.
साडेआठशे रुपयाची साडी आहे, तुम्हाला नऊशे रुपयाला दोन साड्या देणार आम्ही.
हम्म हम्म. सुंदर, मस्त.
हे बघा, त्याचे सिंगल पीस पाहिजे, सिंगल पीस पण तुम्ही घेऊ शकता.
हम्म.
हे बघा,
पाहिजे तर स्क्रीनशॉट काढून घेऊन या.
स्क्रीनशॉट काढून घ्या आणि मार्केटला रेट चेक करा, मग आपली साडी बघा.
हम्म हम्म.
हे बघा,
खूप सुंदर, मस्त. एक से बढ़कर एक कलेक्शन.
साडेआठशे रुपयाची साडी आहे, आपल्याकडे नऊशे रुपयाला दोन.
दोन.
झुला ब्रँडची साडी आहे. आता झुला तर लोकांना म्हणजे नाव सांगितलं की माहितीच असतात.
वेल नोन ब्रँड आहे.
हा झुला या मार्ग हे बनारसी सिल्क मध्ये बनवलेलं आहे. झुला ब्रँडची साडी आहे.
हम्म हम्म.
तर मार्केटला ही बनारसी साडी घ्यायला गेलो आपण बघा बाराशे तेराशे रुपये अशी रेंज असते आणि सगळं कॅटलॉग पीस आहेत.
हम्म हम्म.
पण आपल्याकडे आता मान्सून सेल मध्ये आपण ठेवली आहे फक्त चारशे चाळीस रुपये.
वाव, मस्त. आणि मला वाटतं झुला हा ब्रँड सगळ्यांना माल देत नाही, काय मोजक्या लोकांनाच देतो.
हा मोजक्या लोकांनाच देतो कारण ब्रँड आहे.
हो. हम्म.
हे बघा, हजार रुपयाची साडी तुम्हाला मिळेल इथे आपल्या दुकानात आता मान्सून सेल मध्ये चारशे चाळीस रुपये.
ओके, फार सुंदर कॅटलॉग पीस आहेत.
हा आणि जे साड्या तुम्हाला आवडतं त्याचे स्क्रीनशॉट घ्यायचा आणि दुकानात येऊन दाखवायचं की बाबा हे साडी द्या. इथे आल्यावर काय आहे, आता ऑफर मध्ये कोणत्या लावलेलं आहे लोकांना समजत नाही. इथे आल्यावर ते सगळं वेगळं बघायला चालू करतात.
बरोबर.
त्यापेक्षा डायरेक्ट स्क्रीनशॉट दाखवायचे.
हम्म.
ती साडी जर आपल्याकडे नसली, समजा स्टॉक संपलं तरी दोन दिवसांनी परत येते आपल्याकडे.
ओके.
हे सॉफ्ट सिल्क मध्ये बनारसी सॉफ्ट सिल्क आपलं स्वतःचं मिलचं प्रोडक्शन आहे.
हम्म हम्म.
आता हे आपण काढलंय मान्सून सेल मध्ये. तुम्ही साडीचं फॅब्रिक बघा, साडीची डिझाईन बघा.
हम्म हम्म.
हे बघा, विथ ब्लाउज पीस असणार आहे.
एक नंबर आहे.
मार्केटला जवळजवळ तुम्हाला हजार रुपयाच्या खाली साड्या भेटायची नाही, पण आपल्याकडे सध्या ऑफर मध्ये काढलेली आहेत.
हम्म हम्म हम्म.
त्याची ऑफर आहे ताई नऊशे रुपयाची साडी आहे, आपल्याकडे नऊशे रुपयाला दोन डायरेक्ट.
अच्छा, जोडी ऑफर मध्ये आहे.
हे बघा, जोडी ऑफर मध्ये सिंगल पण मिळतील.
हम्म हम्म हम्म.
हे बघा, आता ह्याच्यामध्ये डिझाईन काय काय असणार आहेत हे बघा.
वा, मस्त कलर कॉम्बिनेशन छान.
कोणाला मुनिया पाहिजे मुनिया घ्या, अशी भरलेली पाहिजे भरलेली घ्या.
अच्छा, मिक्स आहेत का मग हे कलेक्शन?
हो, याच्यामध्ये पाच सहा डिझाईन येणार.
हम्म हम्म.
नऊशे रुपयाची साडी डायरेक्ट नऊशेला दोन.
वाव, मस्त आहे कलर हा, गुलबक्षी.
हे बघा, हे मिक्स सेल आहे.
हम्म हम्म हम्म.
हे बघा,
काय आज नुसता पाऊस पडतोय ऑफरचा आणि साड्यांचा.
हा बाहेर पण पाऊस पडतोय ना, आपल्या इथे पण पाऊस.
<laughs>
आता ही साडीची डिझाईन बघा ताई,
हो ना, हो ना. कलर पण एकदम पैठणी कलर.
पूर्ण एम्बोस एम्बोस आहे, भरलेला पदर आहे.
हम्म.
हे बघा, पूर्ण भरलेली साडी असणार आहे. ओरिजिनल बनारसी सिल्क मध्ये हा कापड असतो याचा.
कॉम्बिनेशन सुंदर आहे. हम्म हम्म हम्म. आणि लोटस बुट्ट्या दिलेल्या आहेत, नेहमीपेक्षा वेगळ्या बुट्ट्या एम्बोस डिझायनिंग मध्ये.
हे बघा, येस, हे बघा त्याचा ब्लाऊज पण बघा असा साधा नाहीये. हे बघा ब्रोकेट सारखा एकदम स्मूथ कापड आहे त्याचा.
हम्म हम्म
नऊशे रुपये किंमत आहे, पण आपण सध्या ऑफर मध्ये ठेवलेली आहे नऊशे रुपयाला दोन साडी.
दोन.
नंतर बघा ताई, हे पण बनारसी आपलं स्वतःच मिलचं आहे. जे मार्केटला बनारसी साडी तुम्हाला हे पण हजारच्या आसपास मिळते, पण आपल्याकडे सध्या ऑफर मध्ये साडेपाचशे रुपयाला एक आणि हजार रुपयाला जोडी.
हम्म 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 हम्म. वाव, मस्त कॉपर जरीच्या बुट्ट्या आहेत.
कोपर जरी आहे, ऑल ओव्हर बुटी येणार साडीमध्ये, विथ ब्लाउज पीस येणार.
हम्म हम्म
आणि साडीची लांबी रुंदी खूप एकदम एकदम जेवढं परफेक्ट पाहिजे आपल्याला पूर्ण तेवढी आहे.
हम्म. हो.
साडेसहा मीटर हे ब्लाउज पीस धरून. हे बघ,
सेलच्या साड्या आहेत म्हणून क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नाही.
नाही नाही आपण क्वालिटीमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज करत नाही.
हम्म हम्म.
हे बघ,
स्वतःचं प्रोडक्शन आहे, त्यामुळे तुम्हाला मिलच्या रेटमध्ये साड्या मिळणार आहेत.
साडेपाचशे रुपयाला एक, हजारला जोडी.
हो, सुंदर साड्यांच्या व्हरायटी ऑफर प्राइस मध्ये.
साडी बघा, तक्षशिला पैठणी आपली.
हम्म हम्म हम्म.
आता तक्षशिलामध्ये ह्याच्यामध्ये चेंज काय येत आहे सांगू का?
हम्म.
कारण हे ह्याच्यामध्ये बघा मीना बुटी दिली आहे.
अच्छा,
हे आपण थोडा नवीन कॉन्सेप्ट बनवलाय तक्षशिलामध्ये.
सगळ्यांपेक्षा वेगळं.
हो, आणि तक्षशिलाचा आपल्याकडे ऑलरेडी म्हणजे ऑफर चालू आहे चौदाशे रुपयाला दोन.
हा हा हा. हम्म हम्म हम्म.
पण हे नवीन अजून व्हेरायटी आणली आपण प्लस, आणि ह्याला मान्सून सेल मध्ये ठेवलेली आहे बाराशे रुपयाला जोडी.
अच्छा, त्यापेक्षाही स्वस्त.
हो, बाराशे रुपयाला जोडी तक्षशिला पैठणी.
हम्म हम्म. आणि मीनाच्या बुट्ट्या दिलेल्या आहेत.
आणि त्याच्यामध्ये प्लस पूर्ण पदराला पण बघा मीना आहे. आधीची जी तक्षशिला तक्षशिला होती त्याच्यामध्ये मीना नव्हतं, तर ह्याच्यामध्ये आपण मीना ऍड केलाय.
हम्म हम्म हम्म. मीना नव्हती, ह्याच्यामध्ये मीना ऍड करून रेट कमी केले. हो, आणि रेट कमी केले.
रेट पण आपण मान्सून सेलची रेट डायरेक्ट लावून टाकली, बाराशे रुपयाला दोन साडी.
बाराशेला दोन. सुंदर.
हे बघा
आणि टू टोन मध्ये कलर आहेत सगळे.
कलर पण आपण आधी जे कलर चालत होते ना रेड पिंक, ते सोडून थोडासा वेगळा थोडा त्याच कलर मध्ये बदल केलाय आपण, कारण ते कलर लोकांकडे झाले ऑलरेडी, थोडं काहीतरी चेंज पाहिजे.
हम्म हम्म. हा, वेगळ्या कन्सेप्ट मध्ये थोडस नव हम्म. हो, नाविन्य पाहिजे म्हणून हे सगळे नवीन टू टोन मधले कलर आहेत.
हा, हे नवीन कलर नवीन कॉन्सेप्ट,
आणि हे फक्त मिलवालेच करू शकतात.
ह्या आपलं जसं कस्टमरची रिक्वायरमेंट असते तसं आपण ताई त्याला मॉडिफाय करून टाकतो.
बरोबर.
हे बघ, ओरिजिनल तक्षशिला पैठणी आहे, बाराशे रुपयाला दोन साड्या घेऊन जा.
हम्म हम्म. सुंदर, मस्त.
आणि प्लस ह्याच्यामध्ये मीनाचं काम आहे बघा, बुट्टीला पण मीना आहे, बॉर्डरला पण मीना आहे, पदराला पण मीनाची डिझाईन आहे.
हम्म हम्म. बाराशे रुपये जोडी.
बाराशे रुपये जोडी. हे डोला सिल्कचा पॅटर्न आहे.
हम्म हम्म हम्म.
हे बघा, पूर्ण एकदम भरलेली साडी असणार आहे. साडी खोलतो आता, पदर विदर बघा त्याला एकदम असा. हे बघा एकदम सुंदर, म्हणजे बनारसी शालू येतं ना तसं पॅटर्न मधली साडी आहे.
गुलबक्षी राणी कलर. हम्म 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 हम्म.
या साडीची हो या साडीची किंमत आहे बघा, मार्केटला तुम्ही घेतली तर हजार बाराशे रुपये, पण आपल्याकडे मिळेल हे फक्त तेराशे रुपयाला तुम्हाला दोन साड्या.
कलर खूप उठावदार दिसतो हा. हम्म हम्म. वाव, क्या बात है.
हे बघा कलर कॉम्बिनेशन बघतच एकदम सेल्फ मध्ये आणि प्लस ज्याला जो कलर सूट होतो मीनाचा तो आपण आतमध्ये त्याला टाकून दिलेला आहे.
हम्म हम्म फारच सुंदर, मस्त.
एक हजारची साडी तेराशे रुपयाला दोन घेऊन जा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कमेंट्स करण्यापेक्षा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला सगळी डिटेलमध्ये व्हिडिओ माहिती.
हा व्हिडिओ सुरुवातीपासून स्किप करू नका, हे तुमच्यासाठी आहे. तुम्ही बारा महिना या वेळे या सणाचं म्हणजे तुम्ही वाट बघता, तो सण आलेला आहे.
हा एक उत्सवच आहे, साड्यांचा उत्सवच सुरू आहे म्हणायला हरकत नाही. खूप सुंदर. व्हिडिओमध्ये डिटेल माहिती दिलेली असते, त्यामुळे कमेंट करायची गरज पडत नाही.
हे बघा, हजार रुपयाची साडी आहे, तेराशे रुपयाला दोन.
हम्म हम्म.
आता हे सध्या खूप जोरात चालू आहे लाइनिंग मध्ये टिश्यू पैठणी.
लाइनिंग. अच्छा.
याची सुरुवातच सेमीमध्ये आपण बघायला गेलो की दोन हजार रुपयापासून चालू होते ताई.
हम्म हम्म.
आणि याच्यामध्ये पूर्ण जो हा आपला ओरिजिनल पैठणीचा जो पदर येतो ना ताई, तो सेम आपण टाकलेला आहे.
हम्म हम्म हम्म.
हे बघा, हा आता मार्केटला याची रेट बघा दोन हजारापासून चालू होते ताई.
हा, फारच सुंदर, मस्त. हम्म हम्म.
रेट चेक करायचे, आमचं बोलण्यावर नाही काय, आपण प्रत्येक दुकानदार आपला आपला बोलबच्चन करतो, तसं आपण करत नाही.
हम्म.
आपण जे आहे ते डायरेक्ट वर जे आहे खरं सांगणार आहे तुम्हाला.
हो.
आता हे बघा पैठणीचा पूर्ण पॅटर्न बघितला आणि मार्केटला याची दोन हजार कमीत कमी दोन हजार पासून चालू होते, पण आपण देणार आहे हे फक्त आता ऑफरमध्ये सातशे साठ रुपये.
हम्म. हम्म हम्म हम्म.
सातशे साठ रुपयाला ही पैठणी मिळेल आपल्याकडे, लाइनिंग टिश्यू पैठणी. हे बघा दोन हजाराची पैठणी सातशे साठ रुपये. हे बघा,
वाव, हा कलर कसला भारी आहे, मस्त.
हे बघा
घातल्याच्या नंतर खूप सुंदर गेटअप येणार आहे. हा पण कलर एक नंबर आहे.
सगळं एकदम नवीन कलर, लाल पिवळं आणि ते सोडून टाकलं ते आता, कारण ते लोकांकडे झालेले कलर असतं म्हणून घेत नाही.
हम्म
आणि हे पैठणीमध्ये दोन प्रकार आहेत बघा, ह्याला मुनिया बॉर्डर आहे, ह्याला आपली जे रेग्युलर पैठणी येते ती बॉर्डर आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि ह्याच्या पदरामध्ये पण चेंज आहेत.
अच्छा, वेगवेगळ्या काठामध्ये.
हे बघा,
हम्म. प्रत्येकाच्या आवडीच्या साड्या या ठिकाणी मिळणार आहे.
हा जसं पाहिजे तसं. दोन हजाराची पैठणी फक्त सातशे साठ रुपये आणि हा लिमिटेड ऑफर आहे एक महिन्यासाठी. आता हा बघा ताई ओरिजिनल बनारसी.
हम्म हम्म हम्म.
आता ह्याची कमीत कमी माझ्याकडे सध्या पाचशे साडी आहे लोटमध्ये, तर पाचशे साडी आहे.
हम्म.
आम्ही जोपर्यंत पाचशे साड्या विकतील तोपर्यंत हा ऑफर तुम्हाला बघायला मिळेल. ओरिजिनल बनारसी जे मार्केटला बघा तुम्हाला बाराशे तेराशे पंधराशे अशी भेटतात, पण आपल्याकडे मिळेल सध्या ऑफरमध्ये सिंगल सिंगल पीस आहे सहाशे नव्वद रुपये.
हम्म हम्म. वाव, काठ पण वेगवेगळे आहे त्याचे, सुंदर.
हो, काट वेगळी, बुट्ट्या वेगळी आणि सगळं पाहिजे तसं एकदम सुंदर कलर, गोल्डन कलर आहे, पिस्ता कलर आहे.
हम्म.
हे बघा
एक से बढ़कर एक कलेक्शन, एकदम.
बाराशे ते पंधराशे रुपये रेंजवाली साडी हा फक्त सहाशे नव्वद रुपये.
हम्म हम्म. एकदम डिसेंट साडीचा पॅटर्न आहे.
हा आणि लिमिटेड ऑफर राहणार आहे. पाचशे साडी आहे, पाचशे साड्या संपल्या की ऑफर संपल्या.
ऑफर संपला, बरोबर.
आता पुढचा पॅटर्न आहे आपला. आता आतापर्यंत सगळ्यात या वर्षा म्हणजे सगळ्यात जास्त साड्या विकलेला आणि प्रत्येक आपलं म्हणजे कस्टमरना आवडणारा पॅटर्न, एकदम तुफान विकणारी साडी, आरीवर्क ब्लाऊज आणि प्लस कडियल पैठणी.
हॉट सेलिंग. हम्म हम्म. हम्म.
जे मार्केटला अडीच तीन अशी रेंज असती त्या साडी आपण आतापर्यंत म्हणजे सेल सेलच ऑफरच चालू होता तेराशे नव्वद रुपये, पण आता ह्याची अजून आपण प्राइस मान्सून सेल मध्ये कमी केली आहे.
हम्म हम्म
आता तुम्हाला हे मिळेल बाराशे नव्वद रुपयाला.
क्या बात आहे, परत शंभर रुपये कमी.
हा, परत अजून शंभर रुपये कमी करून टाकलेत.
हम्म हम्म
हे बघा त्याचा ब्लाऊज पीस बघा, हे बघा महाधमाका.
महाधमाकाच म्हणता येईल हे तर. फार सुंदर बघू शकताय.
अडीच तीन हजाराला भेट भेटणारी साडी आपल्याकडे मिळेल फक्त बाराशे नव्वद रुपये विथ आरी वर्क ब्लाऊज.
हम्म पैठणी तेच आहे, रेट कमी झाले.
हा, आता त्याच्यामध्ये कलर बघा, कलर पण आपण सध्या वेगळं मॅचिंग आणलेत.
हो
पहिला थोडं वेगळं मॅचिंग चालत होता, आता नवीन बनवलेत अजून.
अच्छा. हम्म हम्म हम्म
हे बघा
कोणता कलर पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट घेऊन यायचं आणि कलर मागायचं.
कलर आपल्याकडे एनी टाइम अवेलेबल असतो, स्टॉक आहे सध्या फुल.
हम्म हम्म
तर लवकर लवकर या दुकानात आणि या साड्या घेऊन जावा. बाराशे नव्वद रुपये फक्त,
हम्म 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 फक्त आणि फक्त बाराशे नव्वद रुपये मध्ये पैठणी साडी विथ आरी वर्क ब्लाऊज.
बाराशे नव्वद रुपयाला. आता या साड्यांनी सध्या मार्केटला एकदम म्हणजे धमाल मचवलाय आरीवर्क पैठणी.
हो हो
हीच आरीवर्क पैठणी आपल्याकडे घ्या बाराशे नव्वद रुपयाला फक्त. तर हे बघा ताई, हे आपली सगळं या वर्षात अजून एक पॅटर्न जो सगळ्यात जास्त प्रसिद्ध झाला, महाराणी पैठणी.
हम्म हम्म हा बरोबर.
काही जण महाराणी साडी म्हणतात, काही जण महाराणी पैठणी, पण हे सध्या आपल्याकडे मिळेल धमाकादार ऑफर मध्ये. बघा तीन हजार रुपये कॉस्ट आहे याची, पण सध्या मिळेल आपल्याकडे हाय त्याच ऑफर मध्ये ठेवलेली आहे.
हम्म
आणि हे आपलं सगळं कस्टमर देवताचं डिमांड वरती की हे साडी आम्हाला अजून पाहिजेत, म्हणून आपण हाय त्या ऑफर मध्ये तेराशे चाळीस रुपयाला तीन हजाराची साडी फक्त तेराशे चाळीस रुपयाला.
हम्म हम्म खूप सुंदर व्हरायटी आहे. हम्म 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 फारच सुंदर, मस्त.
आणि सगळ्यांची डिमांड होती की आम्हाला डिझाईन हीच पाहिजे मेन, म्हणून परत आम्ही ते सगळं व्यवस्था केली.
अच्छा.
तीच डिझाईन त्याच ऑफर मध्ये आपण ठेवलेले आहेत.
हम्म हम्म वाव, हा कलर फार सुंदर आहे.
महाराणी पैठणी तेराशे चाळीस रुपयाला फक्त.
हम्म हम्म हम्म
त्याचा कलर बघा, सगळे सध्या कलर अवेलेबल आहे आणि भरपूर स्टॉक अवेलेबल आहे.
हो हम्म हम्म
आणि आता बनवताना मी याच डिझाईन बनवली, एकच डिझाईन, जे डिझाईन लोकांना पाहिजे तीच डिझाईन.
ओके, फारच सुंदर व्हरायटी आहे. सोरसगी डायमंडचं वर्क आहे.
वर्क आहे आणि साडीचं पूर्ण लुक बघा, तुम्हाला एक साडी पूर्ण असं लावून दाखवतो. हे बघा,
हा
तीन हजाराची साडी फक्त तेराशे चाळीस रुपये,
खूप सुंदर धमाका ऑफर
धमाकादार ऑफर.
अशा.
महिन्यासाठी ऑफर आहे आणि ऑनलाईन भेटत नाहीये, आधीच आम्ही क्लिअर करतोय, कारण ऑनलाईन साठी लोक खूप फोन करतात आणि ते फोन आम्ही उचलू शकत नाही गर्दीमध्ये, त्याच्याबद्दल आम्ही सॉरी बोलतो तुम्हाला.
हम्म हम्म हम्म
पण ऑनलाईन सुविधा नाही आहे आपल्याकडे, दुकानावर या आणि त्यात एकदम तुम्हाला सगळे कलर बघायला मिळेल.
हम्म हम्म.
धमाकादार ऑफर आहे, तीन हजाराची साडी फक्त तेराशे चाळीस रुपये.